हॅलो, गुड मॉर्निंग माझ्या मैत्रिणींनो. राजगिऱ्याची भाजी आणलेली आहे, काल निवडून ठेवली. हे बघा, ताजी आहे आणि चांगली मिळाली भाजी. पण कधी कधी चांगली मिळते, कधी कधी काय करतात वरून चांगले दिसतात पण आतून सगळे खिडकी पाणी असतात, त्याच्यामुळे बघून आणावं लागते भाजी नेहमी. तर आज भाजी छान मिळाली. आपण भाजी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली. थोडंसं मीठ टाकून भाजी धुतली ना तर स्वच्छ निघते. कांदा घेतला, एक कांदा बास होता, एकच पेंडी आहे मोठी. एक कांदा टाकून भाजी केली मी. भाजीला फक्त कांदा वापरलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, बाकी कसलेही मसाले वापरलेले नाहीत. हिरवी मिरची थोडीशीच घेतलेली आहे, भाजी जास्त भरपूर आहे, कारण कसं लहान मुलं पण खाऊ शकतात ना कमी तिखट केल्यावर, त्यामुळं मी हिरवी मिरची पण खूप कमी घेतली. कांदा पण एकच घेतलेला आहे. कसं हिरव्या भाज्या खायला खूप पौष्टिक असतात. कमीत कमी रोज एक तरी हिरवी भाजी रोज खायला पाहिजे, पण कधी कधी शक्य होत नाही, त्यामुळं आपण कधी मटकी, वाटाणे, हरभरे असं भिजू घालायचं आणि खायचं. हिरवी मिरची न भाजताच बारीक करून घेतली तरी चालेल. हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये लसूण टाकलं तरी चालेल, पण काय लसूणची पेस्ट असल्यामुळं लसूण टाकला नाही मी त्याच्यामध्ये. तर मस्तपैकी हिरवी मिरची घ्यायची, आपली तिखट हिरवी मिरची घ्यायची. सप्पक हिरवी मिरचीची भाजी काहीच चव लागत नाही. थोडीशीच घाला तुम्ही तिखट हिरवी मिरची, पण टेस्ट लागते. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही दोनच हिरवी मिरची घालू शकता, पण हिरवी मिरची तिखटच असायला पाहिजे. ऑइल आपल्या आवडीप्रमाणे घाला तेल. कसं हिरव्या भाजीला थोडंसं ऑइल जास्त घातलं तरी चालतं, जास्त म्हणलं तर एकदम जास्त नाही हां. आता मी दोन घातलेले आहे छोटे छोटे पळ्या, तर मला आणखीन एक पळी लागणार आहे छोटी, पळी छोटी आहे ती तेलाची. आपण जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी शक्यतो सर्वच भाज्यांना आवश्यकता आहे. मोहरी खूप छान असते खायला, मोहरी पण पौष्टिक असते खायला. मोहरी संधिवातासाठी पण चांगली असते खायला. मोहरीचं तेलसुद्धा चांगलं असतं खायला, पण आपल्या इकडं जास्त सहसा खात नाहीत महाराष्ट्रामध्ये मोहरीचं तेल, त्याच्यामुळे मोहरीचा वापर जास्त करतात बघा लोणच्यामध्ये वगैरे. कांदा टाकायचा आणि कांदा थोडासा फ्राय झाला की हिरवी मिरची टाकायची, लसूण आणि अद्रक असतं किंवा नसतं, किंवा नुसतं लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल, काय हरकत नाही अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी भाजीला छानच लागते भाजी. जिरे मोहरी कडकडले, कांदा चांगला फ्राय करून घ्या.
कांदा जेव्हा आपण टाकाल थोडंसं मीठ टाका, लवकर सगळ्यालाच माहीत आहे लवकर कांदा फ्राय होतो. कांदा थोडासा लालसर झाला की कांद्याचा कलर बदलला की हिरवी मिरची टाका. हिरवी मिरची चांगली फ्राय करून घ्या, कच्ची ठेवली तर जरा तिखट लागेल, त्याच्यामुळं तेलामध्ये हिरवी मिरची चांगली फ्राय करून घ्या. तेलामध्येच तुम्ही हळद पण टाकू शकता बरं का. जेव्हा शेवटी शेवटी कांदा हिरवी मिरची फ्राय झाल्यानंतर दूध होतं बाजूला, झाकून ठेवलं मी दूध. एक पेंडी जरी खाल्ली ना रोज चार पाच जणांमध्ये तरी पण चालतं, पौष्टिक असते हिरवी भाजी. पण हिरवी भाजी चांगली मिळायला पाहिजे बरं का. खरं शेती पाहिजे बघा, थोडीशी तरी हिरवी हिरव्या भाज्या वगैरे लावून खाता येते, पण सगळ्यांना शक्य नाही आहे त्या गोष्टी. हिरवी मिरची आता मी मिक्सरला वाटून घेतली. काय काय दाखवतात पाटावर वंटा केलेला, आता इथं कुठं आणावं पाटावर वंटा, हे गावाकडं वगैरे जमतात, पण इथं ते कट्ट्यावर ठेवा नाही जमत ना, असं होतंय. त्याच्यामुळं आपलं मिक्सरलाच करायचं. पण छान होती भाजी बरं का. मिक्सरलासुद्धा हिरवी मिरची, लसूण, जिरे मस्त होतं. हे कांडून असं टाकूनसुद्धा टाकू शकता. मी मीठ टाकले की लवकर भाजल म्हणून मीठ टाकले मी. हे बघा मी काय म्हणलं, एक पळी तेल लागलच मला, हां ते नाही तर चांगलं भाजत नाही ना. आणि अलीकडं आम्ही सगळं स्टीलच्या भांड्यामध्येच करायला लागलो आहे. अगोदर कसं ॲल्युमिनियमचं वापरत होतं, पण ते ॲल्युमिनियम चांगलं नसतं वापरायला, म्हणून आम्ही स्टीलचेच भांडे वापरायला लागलो. मग स्टीलच्या भांड्यात करपतं लगेच. आणि मग अशा प्रकारे आपण भाजी वगैरे टाकून घेऊया. एक पेंडी होती पण भरपूर होती, माहीत नाही मला एका दोन पेंड्या तर निवडून ठेवली होती सुनबाईनी, गावाला गेले होते मी. राजगिऱ्याची भाजी मला खूप आवडते, करडीची, राजगिरा, तांदूळसा छान लागतात भाज्या खायला खरं. भाकरीबरोबर तर खूप छान लागतात. डाळीची आमटी, भाकरी काला करून सोबत लोणचं, राजगिऱ्याची भाजी तोंडी लावायला, काय भारी जेवण आहे तुमचं. ते हॉटेलचं भारी भारी हॉटेलमधलं जेवण फिक्कं पडतं याच्या पुढं, इतकं छान जेवण लागतं. मीठ अगदी थोडंसं टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही कांद्याला टाकलेलं मीठ, कारण मीठ जास्त पडलं ना भाजीचं सगळं बेचव होती बघा. एक काय मी शेंगाचं कूट टाकत असते, ह्यावेळेस बिना शेंगाच्या कुटाची केली भाजी, तर भाजी खूप छान झालेली आहे राजगिऱ्याची भाजी. राजगिऱ्याची भाजी माहिती आहे का शिजवून पण घेतात. आमची आई आजी वगैरे ना भाजी शिजवून घेणार, पण त्याचं काय ते सगळं शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये काय जीवनसत्व राहत नाही, म्हणून आम्ही शिजवून घ्यायचं बंद केलं आणि डायरेक्ट मी अशीच भाजी आता करायला लागले.
झाकून ठेवायचं भाजीला कधी पण, उघडी भाजी शिजवायची नाही. बघा झाली भाजी तयार. काय तर एका भाज्या नुसतं लसूण मिरची मीठ घातलं बस, कांदा. अशा प्रकारे हिरव्या भाजी केल्या ना तर आपल्याला त्याच्यापासून चांगलं जीवनसत्व, चांगलं पौष्टिक मिळतं आपल्याला. भरमसाठ त्याच्यावर तुम्ही मसाले घातले ना, जिरा पावडर, हे पावडर, धना पावडर, आमचूर पावडर, हे काय काय घालतात काय काय जण. किती छान भाजी झाली बघा. झाली भाजी तयार. तुम्ही पण करून बघा नक्की भाजी. अशा प्रकारे मी भाजी केलेली आहे. चिरली नाही मी भाजी मुद्दाम. आपण ते निवडतानाच एकदम छान निवडली भाजी. काय काय वेळ चिरावी पण लागते मोठे मोठे पानं असल्यानंतर, जर तुम्ही मोठे मोठे देठं वगैरे घेतल्यावर. पण मी आज चिरलीच नाही भाजी. चिरल्यानंतर धुतो परत, त्याचं वाटतं की धुतल्यानंतर काय फायदा आहे. चला मग भाजी झालेली आहे. तुम्ही पण करून बघा भाजी. तुम्ही करताच मला माहीत आहे, तरी पण सांगा तुम्हाला कसं वाटलं. एक राजगिरा भाजीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. बघा भाजी अशी झालेली आहे. किती मोठी पेंडी होती बघा, केवढी भाजी झाली. लय झालं तीन माणसं खाऊ शकतो आपण. हिरवीगार भाजी बघा. तर मी हळद टाकायचं विसरले, मी नंतर हळद टाकली भाजीला. हळद तेलामध्येच टाकून द्या तुम्ही भाजीला, आणखीन हिरवागार कलर येतो भाजीचा. हिरवी भाजी म्हणजे हिरवागार कलर पाहिजेच भाजी.